शेळी पालनातल्या अत्यंत महत्त्वाच्या चारा वैरणी तुम्हाला दाखवणार आहे मी. बघा, हे जे चारा वैरणी जे आहे, आता ही रेड नेपियर आहे आणि हे बघा एक सरी, एक सरी आहे बघा, तुम्हाला दिसत असेल. ही पूर्ण बघा खाली कमीत कमी 10 ते 10 गुंठेचा सरळ आहे रान. आणि मी स्वतः लागवड केलेली आहे इथं, कारण की आपलं घरचंच आहे. ते बघा तिकडल्या साईडला तुम्हाला फार्म दिसत असेल, फार्म तिकडं सुबाबोळ आपली इथं आपली कडब्याची बनीम, ही बोर वगैरे सर्वांना माहितीच आहे. सांगायचा उद्देश एवढाच आहे की 4 वर्षाच्या अगोदर मी लागवड केलेली होती म्हैस पालनासाठी, म्हणजे दुग्ध व्यवसायाच्या दृष्टिकोनातून लागवड केलेली होती चाऱ्याची. पण कसं आहे आता बघू शकताय, हे जे आहे रेड नेपियर आहे, प्रोटीन लेवल जबरदस्त आहे याच्यामध्ये. म्हणजे बघा, पण होते काय, पाणी कमी पडलं नुसते काटे येतात ह्याला, नुसते काटे. त्याच्यामुळं ही मला काय आवडलेलं नाही गवत. दिसायला भारी दिसतंय रेड नेपियर, एकदम मस्त दिसते, पण दिसण्यासारखं काय तसं काही विषय नाही. सगळ्यात जबरदस्त जर म्हणलं शेळी पालनामध्ये, बंदिस्त शेळी पालनामध्ये पुरवणी जाणारा जर चारा कोणता असेल तर मग ते म्हणजे की स्मार्ट नेपियर. समजा उन्हाळ्यामध्ये जर एक दोन महिने जरी पाणी जरी कमी पडलं तर कनी तुम्हाला सांगायचं म्हणजे ते वाळत नाही, व्यवस्थित तग धरून राहते त्यानं. आणि इतके फुटवे होतात, एक जरी खांडी जर लावली 150 150 200 200 300 300 फुटवे होतात. म्हणजे अगदी तुम्हाला आतमध्ये कुळं सुद्धा मारता येणार एवढे त्याचे फुटवे होतात स्मार्ट नेपियरचे. असे आपण लागवड केलेली होती. आणि सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे माझा फेवरेट स्मार्ट नेपियर पण आहेच, पण त्यासोबत 4G bullet. त्याचं नावच 4G bullet आहे, कारण की जसं 4G जे नेट आहे त्याच्यासारखंच वाढते. एकदम जबरदस्त रिझल्ट. जर तुम्ही म्हणजे काटा नाही, कूस नाही, काहीच नाही याच्यामध्ये. जर मग असं कितीही जरी हिंडला आतमधून तर काहीच नाही, अंगाला खाज येणार नाही, काहीच येणार नाही. त्याच्यामुळं स्मार्ट नेपियर आणि 4G bullet Napier ह्या दोन्हीपैकी एक चारा 100% शेळीपालनामध्ये लावा. रेड नेपियर पण लावू शकता, पण स्मार्ट नेपियर माझ्या ह्याच्यातून जे का आपण बाहुबली जे नेपियर म्हणतो, स्मार्ट नेपियर जे आहे ते एक नंबर गवत आहे. स्मार्ट नेपियर तुम्ही लागवड करू शकता याची. हे बघा, शेळीपालनामध्ये, बंदिस्त शेळीपालनामध्ये एक चारा वैरण हे अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी आहेत. तुम्ही याच्याकडे दुर्लक्ष करून चालत नाही. आणि हे बघा, आपलं रानामध्ये येऊन पडलेलं हिमालयाचं बत्तीसा पावडर. इथं बघा पूर्ण माशी चावलेली आज. आणि ह्या ठिकाणी आता 4G bullet Napier नेण्यासाठी आलो आहे, कारण की आपला जो तिथला थोडासा लावलेला जो होता तो आता संपलेला आहे, कारण बैलाला वगैरे टाकल्यामुळे ते संपलेला आहे. आता हे चारा मस्त आलेला इकडं, कारण की तो थोडासा निबरलेला होता. तितका कोवळा पण वापरायचा नाही, तुम्हाला वाटत असेल कोवळा चारा. हे बघा खांड्या वगैरे तयार झालेल्या त्याच्यामुळं. हे बघा तुम्हाला दाखवतो मी, खांड्या वगैरे तयार झालेल्या आहेत. मग असे चारे शेळीपालनामध्ये वापरत चला, मग कुठेतरी वेट गेन होतंय चांगलं, शेळीपालन व्यवस्थित चालते तुमचं सुरळीतपणानं चालू होते. नाही तर उगाचच मग ते थोडं वैरणीमध्ये चुकलं, कोवळी वैरण आली एखादी वेळेस, म्हणजे लगड जर 8 दिवस जर कोवळी वैरण जर खाण्यात आली शेळ्यांच्या पिल्लांच्या, मग ते सल्फाडिबिन आलं, नेबलॉन पावडर आलं, तुमचं ते सीफ्लॉक्स टीजड आलं, ते बरेच कुठाने होऊन जातात हो. त्याच्यामुळे सांगायचा उद्देश एवढाच आहे, शेळी पालनामध्ये चारे एकदम मस्त असे चारे वापरायचे. आणि पावसाळा आहे, हे बघा शेळ्या तयार करण्याचं हेच आहे. पावसाळी आणि हिवाळ्यामध्ये मस्त हिरव्या गार वैरण शेळ्यांना खाऊ घालायचं, चांगल्या चांगल्या लेंडी खत टाकलेल्या, शेणखत टाकलेले चारे वाढवायचे आणि टाकायचे. युरिया खताचा वापर कमी करायचा आणि व्यवस्थित हे करायचं. हे बघा महिनाभर वाढ उशीर आला तर चालते, 15 दिवस वाढ उशीर झाला तर चालते, पण चारे चांगले वापरा शेळी पालनामध्ये. हे बघा 2 ते 3, 3 ते 4, एक 3 चारे हिरव्या वैरणी, एक 2 ते 3 सुक्या वैरणीवरती पण शेळीपालन एक नंबर शेळीपालन चालते. फक्त चारे त्या क्वालिटीचे करा शेळीपालनामध्ये. आता बघू शकता इथं आपण लावलेलं आहे रेड नेपियर, आतमध्ये ह्याकडचं त्याकडलं एक सरी आपली स्मार्ट नेपियर जे की आपलं इंडोनेशियाचं. हे बघा 4G bullet Napier थायलंडचं, आणि हे आहे आणि 86032 ऊस आणि खायचं आपलं बीट असते ना त्याचा क्रॉस केलेला आहे रेड नेपियर, आणि स्मार्ट नेपियर आहे इंडोनेशियनचं आपलं. हां, आणि हे बघा थायलंडचं 4G bullet Napier एक नंबर आहे. तीनही गवत जबरदस्त आहेत, फक्त कडबाकुटीच्या साहाय्याने टाकू शकता. आता आपल्या शेळ्या थोड्या आहेत म्हणून आपण कट करून टाकत असतो हात्यारानच. जसं आपला मदर स्टॉक वाढेल तसं शेळी पालनामध्ये आता पुढच्या वर्षी आपण 100% कडबाकुटी मशीन घ्यावंच लागणार आहे आपल्याला, कारण की पर्याय नाही त्या ठिकाणी. तर ठीक आहे, कसा वाटला व्हिडिओ ते पण सांगा. आणि तुम्ही चारा वैरणी सध्या लागवड करू शकता. हे बघा पावसाळ्याची सुरुवात आहे, आता होतंय काय सर्व म्हणजे चांगलं ते जर्मिनेशन होऊन चांगलं म्हणजे मुळवा फुटवे चांगले होतात, प्रत्येक रोप चिकटते रानामध्ये, म्हणजे चारा शेळीपालनातल्या चारा वैरणी लागवड करण्यासाठी उत्तम काळ आताच आहे जून जुलै महिन्यामध्ये. त्याच्यामुळे लागवडी करून घ्या 100%. आणि मला जर विचारचाल तुम्ही की बाबा हिरव्या वैरणीमध्ये कोणत्या कोणत्या वैरणी लागवड कराव्या, तर मी असं सांगेन ह्या तीन नेपियर मधला एक नेपियर आणि आपलं V1 तुती, दशरथ घास आणि सुबाबूळ, बस झालं, एक नंबर चालतं याच्यावरती शेळीपालन. आणि दुसरी गोष्ट सुक्या वैरणीमध्ये जर म्हणलं तर आपलं तुरीचं गोळी आणि हरभऱ्याचं गोळी मिक्स, त्याच्यामध्ये आपण भुईमुगाची वेल वगैरे ॲड करू शकता, बस झालं. आणि कडबाकुटी मस्त कडबाकुटी करायचा उन्हाळ्यामध्येच मस्त की वरती त्याच्या मीठ वगैरे मारायचं, मस्त स्टोअर करून ठेवायचं, ताण घ्यायचं आणि शेळीपालनामध्ये शेळीपालन सोपंच आहे, 100% सोपंच आहे. तेच मला थोडासा व्हिडिओ बनावा वाटला, कारण बघा आता आपण इकडं आता हे बघा काल इथलं टाकलेलं होतं आपण आणि आता इथपर्यंत गेलेलं आहे. तर बघा 4G bullet Napier, आता स्मार्ट नेपियर काढणार आहोत आपण, एक नंबर नियोजन आहे. आणि दुसरी गोष्ट सांगू का, उन्हाळ्यामध्ये इथं जरा सुद्धा पाणी नव्हतं, तर आता पावसाळ्यामध्ये किती छान फुटले बघा. मला तर वाटलं आता हे नांगर मारून मोडावं लागणार, एक नंबर फुटवे झालेले त्याचे बघू शकता का जबरदस्त रेड नेपियर आलेला आहे इथं. सांगायचा उद्देश एवढाच आहे, व्यवस्थित शेळी पालनामध्ये तग धरून राहा. ठीक आहे, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. काही अडचणी असेल तर नक्की कमेंटमध्ये विचारा आणि चॅनल सबस्क्राईब तेवढं करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.